मित्रांनो, रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. आता ही मदत कोणत्या जिल्ह्यासाठी असणार आहे, कशी असणार आहे, त्या संदर्भातील शासन निर्णय आपण बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा, याच्यातनं नक्कीच तुम्हाला कळणार आहे की राज्य शासनाने शासन निर्णय जाहीर केला आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याची मदत मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. बघा, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीच्या हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचा शासन निर्णय राज्य सरकारने गुरुवारी तीस तारखेला जारी केला. यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती आणि अहिल्यानगर. <clears throat> एकदा परत बघा, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश असून नुकसानीपोटी एक हजार सातशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार रुपयांचं वाटप करण्यासाठी शासन निर्णय जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नाशिक, पुणे आणि अमरावती विभागातील विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामासाठी बियाणे व इतर खर्चासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहेत. प्रति हेक्टरी दहा हजार म्हणजे तीस हजार रुपयांपर्यंत ही मदत असणार आहे शेतकऱ्यांसाठी. तसेच एक हंगामात एक वेळचे मदत या नियमानुसारच ही अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने निधीला मंजुरी देखील दिलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी विशेष मदतीचं पॅकेज जाहीर करताना एन डी आर एफच्या निकषांप्रमाणे नुकसानात मदत देण्याचे जाहीर केले. तसेच रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यासाठी शासन निर्णय जाहीर केला. त्यानुसार राज्याने राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांना निधी वाटपास मंजुरी दिली आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या नुकसानीची मदत मिळाली त्या शेतकऱ्यांना एक हेक्टरची मदत मिळणार आहे असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे टोटल तीन हेक्टर ते करून टाकतील असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत ही मदत मिळाली न असल्याने बहुतेक शेतकरी चिंतेमध्ये होते आणि आता म्हणूनच राज्य शासनाने हे जे काही राहिलेलं अनुदान आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करण्यासाठी तीस तारखेला म्हणजे काल हा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. हा निर्णयानुसार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, अमरावती, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. सो अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.